एक खट्ट कुस्ती चालू आहे. छोट्या गटातले मोठे पैलवान, उद्याचे भावी महाराष्ट्र केसरी, उद्याचे हिंद केसरी, उद्याचे ऑलिम्पिक वीर. लक्करजोड करण्याचा प्रयत्न होता अजिंक्य रानवडेचा. काय कुस्ती चालली, वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार व्हावं? सगळेच पैसे बँकेत ठेवायचे, सगळंच अंगावर सोनं नाणं घालून मिरवायचंय गावभर. कधीतरी आपले लेकरं तयार करा, गावभर इकडे गेला.
जीवन चाकणकर यांचे पाचशे रुपये, बाळासाहेब चाकणकर यांचे पाचशे रुपये, राजाभाऊ मुरकुटे यांचे पाचशे रुपये, विशाल मुरकुटे यांचे पाचशे रुपये, संदीप कळमकर यांचे पाचशे रुपये, गणेश भाऊ कळमकर यांचे पाचशे रुपये,
लोकांना आपण्याची जगा काय आणि कशासाठी जगायचं आहे ठरवून घ्या. आणि हाताची कमाई कब्जा घेतला अजिंक्य रानवडेला. विकास काका रानवडेचा पट्टा औंधगाव सांगलीचा.
प्रशांत मराठे यांचे पाचशे रुपये,
एक काटा लढत चालू आहे, काही करू शकत. शबास निखिल, शबास अजिंक्य,
डाव्या हाताची खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. डाव्या हाताची गॅलरी थोडी मंडळीकडे या.
शबास. संत आपल्या कमरे दाबू नको रे फक्त. हा इकडे गेले अरे त्यांच्या कुठं
योगेश चौकडे यांचे पाचशे रुपये,
त्यामुळे वारकली. आणि शेजारचेच गाव औंधगाव, बाणेर मधली अनेक छोटी मोठी पोरं औंधला सरावात विकास रानवडेचा गाव आलेलं भविष्य लहानसे करण्याचं काम काकाच्या माध्यमातून होते.
बलराम मुरकुटे यांचे पाचशे रुपये, अक्षय मुरकुटे यांचे पाचशे रुपये, अक्षय रुपये, अंकुश यांचे, अर्जुन मुनेरे यांचे पाचशे रुपये,
शबास शबास, सुट्टे निघाला आणि दरम्यान कुस्ती कडेला. रोहित थोडं खाली बसता.
दोन्ही याच्यात का आता काय मला काय चार हात आहेत का पाच डोळे आहेत?
अभिराम शिंदे यांचे पाचशे रुपये,
धर बाळा धर.
अर्जुन शिंदे यांचे पाचशे रुपये, गंगारे मामा यांचे पाचशे रुपये,
शबास, इकडं आकाश तुलेला कब्जा घेतला.
वा प्रल्हाद पायकर यांचे पाचशे रुपये.
बाणेरकर संपत नाही, शेवटपर्यंत चालू करत होतो. आज सगळे शबास अजिंक्य, चला कुस्ती करा.
सुदर्शन सागर शिंदे.
निखिल माने कुस्ती करा. काही करू शकता. त्याला घेऊन लागण्याचा प्रयत्न होता रानवडेचा. निखिल माने आणि अजिंक्य रानवडे तिकडा आकाश दुबेला काय एक लगी वरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. शबास अजिंक्य, मध्ये घ्या, चला हे ठरवून घ्या. सुदर्शन शिंदे ओम कांबळे तयारी लागत.
अजिंक्य अजिंक्य विकास काका पट्टे यांचा कुस्ती केंद्राचा चित्ता, विकास काका रानवडे यांचा चित्ता.
अजिंक्य रानवडे वकार विकास काका रानवडेचा पट्टा गेला.